अलीकडं फार फार म्हणजे फार वाईट परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आत्ताच काल परवाची ताजी घटना आहे, आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये घडलेली घटना आहे. 4 वर्षाची का 3.5-4 वर्षाची एक चिमुरडी होती. 4 वर्षाची पोरगी दादून, तिच्यावर एखाद्या नराधमानं बलात्कार करावा आणि तिला दगडानं ठेचून मारावं, अशा हलकट आणि नालायक प्रवृत्तीची माणसं आज या जगामध्ये जन्माला आली. काय याच्यापेक्षा काय हलकटपणा असू शकतो सांगा याच्यापेक्षा? अरे जनावराला सुद्धा किंमत आहे माणसाची, पण माणसाला किंमत नाही दादून. जनावर बरे अशा माणसापेक्षा. म्हणून मुलगी वाचली पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे आणि मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या पोरला संस्कार तसे दिले पाहिजे की दादा, जशी तू तुझ्या बहिणीला बहीण मानतोस ना, तसं दुसऱ्याच्या बहिणीला सुद्धा तू बहीण मानले पाहिजे. खऱ्या अर्थानं हेच खरं रक्षाबंधन आहे दादून. नाही तर सख्या बहिणीच्या हातानं राखी बांधायची आणि दुसऱ्या बहिणीकडे वाईट नजरेनं बघायचं. आपल्यापेक्षा बोकडाची जात बरी बरी ना जनावर, काय वाईट आहे त्या जनावरामध्ये? आपण माणसाच्या जन्माला आलोत हे तरी कमीत कमी विसरू नये माणसानं या ठिकाणी. म्हणून चला, बोलण्या बोलता विषय निघाला म्हणून सांगितलं, परंतु ही काळाची गरज आहे आणि आई वडिलांनी मुलींना पण आणि मुलांना पण समजून सांगितलं पाहिजे बुवा. कारण अलीकडं काय झाले माहिती का, अलीकडं आपण फॅशनच्या नावाखाली संस्कृती फार विसरत चाललो आहे दादांनो. फॅशन करा, पण ती आपल्या भारतीय संस्कृतीला शोभल असली. 10,000 हजाराचा ड्रेस घाला, पण तो ड्रेस आपल्या भारतीय संस्कृतीला शोभणारा ड्रेस असला पाहिजे. हो, म्हणून अंग प्रदर्शन करण्याकरता हे शरीर आपल्याला देवानं दिलेलं नाही. ह्याचं अंग प्रदर्शन नको आहे. आपल्याला आपल्या भारताची संस्कृती टिकवायची असेल तर दादांनो संस्कृतीला जोपासलं पाहिजे. या.